मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शहरातील आजचा कांदा बाजारभाव. याच्यामध्ये लासलगाव असेल, नाशिक असेल, पुणे असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, त्याचबरोबर मुंबई मा कांदा मार्केट असेल, या ठिकाणचे महत्त्वाचे कांदा मार्केटचे अपडेट आपण आज बघणार आहोत. बघा, सुरुवातीला तुम्ही चॅनलला जर नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये कांद्याच्या बाजारभावामध्ये मोठी तफावत झालेली आहे, परंतु येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव सावरणार आहे. याचं महत्त्वाचं कारण जे आहे व्यापारी वर्गाने सांगितलेलं का मागच्या काही दिवसापासून निर्यात कर कमी केल्यामुळे कांदा जो आहे कांदा एक्सपोर्ट होण्यास सुरुवात झालेली आहे. कांदा एक्सपोर्ट झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात कांद्याचे दर आता वाढण्यास सुरुवात होणार आहे. मग येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात कांद्याचे दर हे चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपयापर्यंत जाणार आहे. परिणामी कांद्याला चांगला बाजार आपल्याला मिळणे अपेक्षित आहे. आता बघूया महाराष्ट्रात आजच्या मितीला आज काय बाजारभाव होता. महाराष्ट्रात आज सरासरी वीस रुपये तीस रुपयापर्यंत, जास्तीत जास्त पस्तीस रुपयापर्यंत बाजारभाव गेलेला आहे. कदाचित एखाद्या बाजार समितीमध्ये पस्तीस, छत्तीस, चाळीसपर्यंत बाजारभाव गेलेला आहे. पण सरासरी बाजारभावाचा विचार जर केला तर वीस पंचवीस रुपयेच बाजारभाव सगळीकडे आज टिकून आहे. पुण्यामध्ये बघूया आजच्या मितीला आजचा काय बाजारभाव होता. महाराष्ट्रातील महत्त्वाची मानली जाणारे पुणे गुलटेकडी या ठिकाणी आजच्या मितीला वीस, पंचवीस, तीस रुपयापर्यंत बाजारभाव गेलेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील महत्त्वाची एक म्हणजे पुणे बाजारपेठ. पुणे बाजारपेठेमध्ये आज आवक आलेली होती पंधरा हजार क्विंटल. सरासरी बाजार जो होता सव्वीसशे रुपये. सर्वात कमी बाजारभाव जो होता तो एकोणावीसशे रुपये. तर किमान दर जो जो पुण्यामध्ये जर बघितला, आवक जर बघितली तर पंधरा हजार आणि सरासरी बाजारभाव एकोणावीस ते सव्वीस रुपये आज मिळालेला आहे. सर्वात कमी दर पुण्यामध्ये मिळालेला आहे बाराशे रुपये, म्हणजे बारा ते एकोणावीस हा सगळ्यात कमी बाजारभाव आपल्याला म्हणता येईल. सोलापूरचा विचार जर केला, सोलापूरमध्ये गेल्या काही दिवसापासून चांगला बाजारभाव कांद्याला मिळतो आहे. जास्त आवक असली तरी सरासरी बाजारभाव पूर्ण राज्याचा विचार जर केला तर सोलापूरमध्ये चांगला असल्याचं बघायला मिळतं. त्यानंतर दोन नंबर आणि तीन नंबरचा जो कांदा आहे येथे सुद्धा सोलापूरला चांगले बाजारभाव मिळतात. सोलापूरचा विचार जर केला तर आजच्या मितीला पाच हजार आवक आलेली आहे. आवक घटल्यामुळे बाजारभाव इथे स्थिर आहे. सतरा ते सत्तावीस रुपये म्हणजेच सतराशे ते सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सातशे रुपये किमान दर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. हे सर्व बाजार जे आहे सध्या लाल कांद्याचे बाजार आहे, कारण उन्हाळा कांदा अजून येण्यास बाकी आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये एकोणावीसशे बावीस क्विंटल आवक आलेली आहे. पाचशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, तेवीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर चौदाशे रुपये सरासरी बाजारभाव आपल्याला छत्रपती संभाजीनगर म्हणजेच पूर्वीचं औरंगाबाद या ठिकाणी बघायला मिळतं.
आता महाराष्ट्रात काही बाजारभाव असे आहेत, काही बाजारपेठा अशा आहेत तिथे एक नंबर कांद्याला चांगला बाजार मिळतो, परंतु दोन नंबर तीन नंबरला कमी बाजार मिळ मिळतो. याचं कारण म्हणजे काय, त्याला खरेदी करणारा वर्ग कमी असतो. परंतु मुंबईचा जर विचार केला, बारा हजार क्विंटल आवक आहे, सर्वात कमी बाजारभाव अकराशे रुपये, एकोणतीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी बाजारभाव दोन हजार रुपये. मुंबई असं एक मार्केट आहे तिथं दोन नंबर आणि तीन नंबरला जास्त मागणी आहे, कारण का परिणामी लोकसंख्या जास्त असल्यामुळे सर्वच जण चांगला कांदा घेतात असं नाही. हॉटेल व्यावसायिक असेल किंवा इतर जे काही व्यावसायिक वर्ग असेल, हा दोन नंबर तीन नंबर कांद्याला सुद्धा चांगला सपोर्ट मुंबईमध्ये फक्त आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर मनसरवणी एकशे त्र्याहत्तर क्विंटल आवक आलेली आहे, सतराशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, पंचवीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर एकवीसशे पाच रुपये सरासरी बाजारभाव आपल्याला आज मनसरवणी या ठिकाणी बघायला मिळतो. मनसरवणीचा विचार जर केला तर बाजारभाव पूर्ण राज्याच्या दृष्टीने इथं आज स्थिर असल्याचं आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ येवला, दहा हजार क्विंटल एवढी आवक आलेली आहे, दोनशे एक्क्याऐंशी रुपये हा सर्वात कमी बाजारभाव, चोवीसशे पंच्याण्णव म्हणजे पंचवीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर अठराशे रुपये सरासरी बाजारभाव येवला या ठिकाणी आपले टिकून आहे. येवला ही नाशिक मनमाड या साईडची एक महत्त्वाची बाजारपेठ मानली जाते. त्याचबरोबर येवल्याचं वैशिष्ट्य असं की येवल्यामध्ये शेजारी दोन ते तीन छोट्या उपसमित्यासुद्धा उपलब्ध आहे. त्यानंतर बारामती, बारामतीचा विचार जर केला, बारामतीमध्ये आवक एकदम घटलेली आहे, पाचशे क्विंटल आवक आलेली आहे, हजार रुपये सर्वात कमी दर, सत्तावीसशे रुपये सर्वाधिक दर, तर तेवीसशे रुपये सरासरी दर आपल्याला बारामती या ठिकाणी बघायला मिळतो. बारामतीचा विचार जर केला तर स्थिर बाजारभाव आपल्याला बारामतीमध्ये बघायला मिळतात. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ सोलापूर, सोलापूरचा विचार जर केला चोवीस हजार सातशे त्रेचाळीस क्विंटल आवक आलेली आहे, दोनशे रुपये सर्वात कमी दर, तर पस्तीसशे रुपये सर्वाधिक दर आपल्याला सोलापूरमध्ये बघायला मिळतो. सर सर्वसाधारण दर हा सोलापूरचा सतराशे रुपये आपल्याला स्थिर असल्याचं बघायला मिळतं. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे खेड चाकण, खेड चाकणचा विचार जर केला तर पंच्याहत्तर डबल झिरो म्हणजे सात हजार पाचशे क्विंटल आवक आलेली आहे, दोन हजार रुपये सर्वात कमी दर, तीन हजार रुपये सर्वाधिक दर आपल्याला खेड चाकण या शहरामध्ये बघायला मिळतो. खेड चाकणचा विचार जर केला, पुण्यानगदीचं हे बाजारपेठ असल्यामुळे इथं वीस ते तीस रुपये सरासरी बाजारभाव टिकून आहे. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे काही बाजारभाव. त्यानंतर इतर महत्त्वाच्या बाजारभावासाठी किंवा सरासरी बाजारभावासाठी आमच्या किसान मित्र चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व नवीन नवीन अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळतील. आता बघूया महाराष्ट्रातील इतर काही ठिकाणचा सरासरी बाजारभाव. सरासरी बाजारभाव जो आहे हा साधारणपणे दहा ते वीस शहरांचा आपण देत असतो. त्याच्यामध्ये सर्वसाधारण बाजारभाव आणि सर्वात कमी बाजारभाव आपल्याला बघायचे आहे. सुरुवातीला बघूया आजच्या मितीला महाराष्ट्रात काय बाजारभाव आहे. वीस रुपये सरासरी बाजारभाव आहे, सत्तावीसशे रुपये सर्वात जास्त पुणे पिंपरी, तर बाराशे पन्नास पुणे संभाजीनगर तेवीस रुपये, देवळा एकवीस रुपये, कल्याण चोवीस रुपये, कामठी वीस, कर्जत पंधरा, चाकण पंचवीस, प्रक्रिया पंधरा, मंगळवेढा चोवीस, नागपूर बावीस, पिंपळगाव एकवीस, पुणे अठरा, पुणे मुशी बारा, पुणे पिंपरी सत्तावीस, सांगली सतरा, वाशी सतरा, एकोणावीस रुपये विटा. सरासरी बाजारभाव जर बघितला, आज बाजारभाव थोडासा शांत झाल्याचं आपल्याला बघायला. पुणे मोशी सर्वाधिक बाजारभाव अठराशे रुपयापर्यंत गेलेला आहे. येवला एकोणावीसशे रुपये. त्याचबरोबर महाराष्ट्रात नागपूर बावीसशे ते चोवीसशे रुपयापर्यंत बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातले काही ठिकाणचे आजचे महत्त्वाचे बाजारभाव.
साडे चोवीस, साडे चोवीस, बोला साडे चोवीस बाबू.
सातशे रुपये, सातशे रुपये बेटा. साडेसात, आठ सौ, साडेआठ, नऊ सौ, नऊ सौ, साडे नऊ, जाने के साडे नऊ, एक हजार, एक हजार, एक हजार जाने क्या, एक हजार रुपये, साडे नऊ, जाने के साडे नऊ, एक हजार, एक हजार, एक हजार जाने क्या, एक हजार रुपये रोख म्हणून एक हजार रोख. हाँ बोलो, पंधरा, सोळा, साडे सोळा, सतरा, साडे सतरा, अठरा, साडे अठरा, एकोणीस, दो हजार, दो हजार जाने क्या, दो हजार पन्नास, दोन एकवीस, बावीस, तेवीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, चोवीसशे रुपये पाटील मडप. हा बोला, आठ सौ, नऊ सौ, एक हजार पन्नास, ग्यारह, साडे ग्यारह, साडे ग्यारह.
ह्या सत्तावीस, सत्तावीस रुपये, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व शेवटपर्यंत बघा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुम्हाला लवकरात लवकर भेटेल. आपण कोणत्या तालुक्यातून, कोणत्या शहरातून आमचा व्हिडिओ बघताय एकदा कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. येत्या काही दिवसामध्ये आम्ही चांगल्या प्रकारे अजून व्हिडिओ तयार करणार आहोत.